हरी माय की, वाघदेव की, वाघदेव की.
पहिले समजायला पाहिजे.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचा. पत्ता कृपाचा कढीपत्ता.
BULDANA जिल्ह्यातील आदिवासी कोळी महादेव जमातीला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळावे याकरिता दिनांक 2/1/2024 पासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलेले आहे. पण अन्नत्याग आंदोलन 28 दिवस झालं आणि 28 दिवसानंतर आम्ही साखळी उपोषणाला आज 12वा दिवस आहे, तरी सुद्धा या जिल्हा प्रशासनाला या आदिवासी कोळी महादेव जमातीबद्दल कोणत्याही प्रकारची ठोस भूमिका घेतलेली नाही. त्यामुळे आज माननीय जिल्हाधिकारी म्हणतात या BULDANA जिल्ह्यामध्ये कोळी महादेव जमात नाही. त्यामुळे आम्ही आज कोळी महादेव जमातीच्या वतीने आम्ही आमचे देव हे देव देवता आणि देवारे माननीय कलेक्टर साहेब यांना देण्यासाठी आज इथं आलेलो आहे. पण आम्हाला पोलीस प्रशासन असं म्हणते की तुम्ही कलेक्टरला देवी देवताचे फोटो देऊ शकत नाही. माझं असं म्हणणं आहे की आमच्यासाठी GR आहे, पण आमचं पुन्हा एक त्यांना म्हणणं आहे की कलेक्टरला देवी देवताचे फोटो देऊ शकत नाही असा GR जर तुमच्याजवळ असेल तो आम्हाला दाखवा, आम्ही इथून वापस जायला तयार आहे. पण आम्ही बी आता एक निर्णय घेतलेला आहे की आम्ही माननीय कलेक्टर असो, कलेक्टर साहेब तर बेपत्ता झालेले आहे, पण तरीही आम्ही आमचे देवी देवता आज माननीय कलेक्टर साहेब असो, RDG असो यांच्या स्वाधीन करणार आहोत, अशी आम्ही तुम्हाला घोषणा करतो.